HAR GHAR TIRANGA अभियानांतर्गत मनपा क्रीडा विभागाच्या वतीनं रविवारी भव्य जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
केंद्र शासनाच्या आदेशानुसार 2 ते 15 ऑगस्ट या कालावधीत पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या HAR GHAR TIRANGA अभियानांतर्गत विविध उपक्रम यशस्वीपणे राबवले जात आहेत. या मालिकेतील महत्त्वपूर्ण उपक्रम म्हणून महापालिका क्रीडा विभागाच्या वतीनं रविवारी जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीची सुरुवात हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी, हुतात्मा किसन सारडा, हुतात्मा जगन्नाथ शिंदे, हुतात्मा अब्दुल कुर्बान हुसेन आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. ही रॅली शहरातील प्रमुख मार्गावरून जात डफरीन चौकात समारोप करण्यात आला. यामध्ये हरिभाई देवकरण प्रशाला, सिद्धेश्वर प्रशाला, छत्रपती शिवाजी प्रशाला, दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला आणि गांधीनाथा स्कूल या शाळांमधील 280 विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी हातात तिरंगा ध्वज आणि जनजागृती फलक घेऊन शहरवासियांना देशप्रेमाचा संदेश दिला. यावेळी क्रीडाधिकारी श्रीकांत घोलप, ॲथलेटिक्स असोसिएशनचे सचिव राजू पॅटी, हरिभाई देवकरण प्रशालेच्या मुख्याध्यापिका दीपा फाटक उपस्थित होत्या. तसंच क्रीडा शिक्षक मारुती घोडके, प्रसन्न काटकर, शिवानंद सुतार, दादासाहेब म्हमाणे, परमेश्वर बेडगे, सुभाष उपासे, संजय पंडित, अंकुशे, माणिक साळसकर, प्रकाश कंपल्ली आदींनी सहभाग नोंदवला. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी मार्गदर्शन केलं.